पहिले बाईकवरच बरी होती.
जर हाय मित्रांनो, हा Prakash mukane तर आज माना शेतावर लावला आणि सकाळपासून एवढे भरपूर लावणी करी आम्ही.
ती बरी भरपूर झोपली
ना- नाश्ता ही ना,
बेकार नाश्ता तो.
नाश्ता ही ना आमना. आता एवढी आम्ही किती माणसं आहो? आठ माणसं आहो. आणि एवढा अंगावर लिहिता आम्ही काहीतरी चार वाजेपर्यंत दिला आमना. हे आमना शेटा शेटा इकडे यार एवढ्या मरशील पण आम्हाला दिसशील.
सोरे फुलले फुलले फुल व सोरे तुतमय तुला निदानव तुझ्यासाठी करू मा काय व सोरे तुतमय तुला निदानव.
जर मोबाईल पाडशील चला लावा लावा बरोबर लावा, ह्याला पाहिजे दोनाच्या परत पाहुणे खिना. सत्या काय घेऊन ये जा ना, घेऊन ये जा काहीतरी.
हं? काय काय मी मी जातो घरी मला मी जाणार मी आज सहा सहा वाजता जाणार.
का सहा वाजता कसाला
मग माझा टाइम तो आहे. तीन वाजता का पळेल.
आला यो काय असा मालक तू आपला पनवेलला मापा टाकी शेतावर.
गळा तुला व कोल सोरे थांबस नको जरासी बोल, लवकर ये सोरे नको करसले.
काय काय मालक
जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट, जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट.
मग
दिसस सोरे तू भारी दिलाने माने हिली बचोरी.
दाखव दाखव ना येड्यांची शूटिंग आहे कॅमेरावाला
बस बस. आता आपला इंडिया जिंकणार.
राहती लावते दिवसाला गेल मानावने,
जवळ.
इंडिया आलं
जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट, जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर
ना, पाकिस्तान मध्ये जायला लागेल. हा याच्या वाट्या काय करची का लाभा
काय करायचं?
भेट.
बरं आहे रे, तुला जरा चांगली.
चालेल, चल आपल्या ते काटपूत
मी काय बाई तुझं काय नाव?
लावा लावा लावा.
हा चल इकडे माझ्याकडे इकडे माझ्याकडे किती करतो पोरू इकडे तिकडे.
आठवण म्हणून.
ते आठवण राहील.
नखरा तुना भारी सोरे, तुझ्या व दिल मना आणाव सोरे.
चटण्या काढलेला
अरे ते नाक्यावर ते जाग्यावर भेटेल तुला माते. जुनी जागावर भेट र सोरा, जुनी जागावर भेट, जुनी जागावर भेट र सोरा, जुनी जागावर
काढेल ना तिथे.
किती तीनशे वीस रुपये ना.
भेट.
काय बघ माझा नाही लावतो, असं लावतो का असा?
काय ते नाव आहे? चटणी आहे बाई.
असं काय लावतो? नाही ती कोण लावा लागली तरले लागले. हे बघ, एकीचा का नको लावाय तशी धरली मंदिर शाळा का फुगे दादा.
पावडा नाही ना वजन जेसीबीला.
पावडा ना इकडे. हा फिरव.
पाणी पण नाही ना किसा ना.
ही मला होसाडा ना मला ऐकून.
आम्ही शुकर जरा इशू करे. हॅलो गाईज.
आता फोटो काढला आता नको.
अरे हो, वाढत नको चालवते. लागली काय या लावत काय करत चिटिंग काढत.
ही फावडा तवा तर ती वाकना
लवकर निघा रे सकाळीतून मोरात हवा.
कडा बुद्धल आखला तर तो मालकच पडे गया. आणि काय तुम्ही त्याला काम कर
त्याला कमी दगड बोला.
दैवत त्याने मोठ तरी ठेवता बरं असता दैवत.
ती पावडाच दिला ना उचली. हे लई तुम्हा मो लाव यार सुटू सुटू जास्त तुला है.
ना तर ते मला उगाच नाही राहत जेवढ्या वाकना त्याच्या.
मित्रांनो, तिकडे लावा, बाजूला बरोबर लावा ना.
सोरे फुलले फुलले फुल व सोरे दुश्मन दिला नि जानव साठी करू मा काय व सोरे दुश्मन दिला नि जानव. सोरे रागानी नको तुझा.
तर मित्रांनो, ही सगळी आमची घरनी फॅमिली आहे. ही पूर्ण फॅमिली आमची घरनी आहे. इकडं पण आहात. तर आम्हाला आज अंगावर दिलेला एक शेत भरपूर मोठा. तर वडा लावा इकडे पाठीमागं. आणि हा इकडे अजून कोपरा, यो कोपरा हा, यो कोपरा हा आणि यो बाकीकडनं राहणार, इकडनं बाकी राहणार.
आपलं चिल्या पिला कसा दाखव.
तर मित्रांनो, आपल्या भावाला एक
ते जेवताना.
आपल्या भावासाठी एक शेअर करा भरपूर व्हिडिओ आणि लाईक द्या व्हिडिओ आवडणार होतं. आणि कसून आज तुम्ही तर नक्कीच कमेंट करा आपल्या गावाना, आपल्या जिल्ह्यांना कसं परत आम्हाला व्हिडिओ पोहोचणार म्हणून. तर चला मित्रांनो.